नमस्कार, मी गोरक्ष बांडे. पुन्हा एकदा आपल्या मराठी ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. तर मित्रांनो, हे पहा, हे आपलं गाव आणि आपलं भात कसं काय आहे आज, तर ते आपण बघण्यासाठी आलो आहे. आणि वैरणला पण आलो आहे. आपल्या वामण्या चिमण्याला वैरण लागते सकाळची, तर सकाळची मी सोडित नाही, त्यामुळे मग आपण वैरणला पण आलो आहे. तर आता ह्या सुंदरचा भात आहे, तर ते आता पोटऱ्यात बसला आहे थोडा थोडा, एवढा नाही अजून, पण मग आता आला आहे पोटऱ्यामध्ये. तर चला, आता आपण वैरण कापणार आहे वामण्या चिमण्यांसाठी. तर मित्रांनो, आपल्या बांधाला नक्की कसं आहे, तर ते कसं आहे, एकदम जनावराला चांगलं राहते. आणि कवळी कसं आहे, पहिला पाणी पडलं ना, त्या मागच्या व्हिडिओमध्ये पण तुम्हाला सांगितलं होतं, तर पहिला पाणी जर पडलं ना, तर मग ती जरा धोकादायक आहे. आणि नंतर निभरून गेलो मग ते काय नाही. तर मग पहा, तर एकदम बारीक कसं आहे पहा, तर हिरवीगार आणि कवळी कवळी, आणि ती आता आपल्याला कापायची. तर चला, आता आपण कापून घेणार आहे. तर पहा, आता आपण गवत कापून घेणार आहे. आणि बांध बांध एकदम हिरवागार बांध आहे. तर पाहू शकता, वरच्या साईडकडून ऐकून कापेले मी, पण मग भरपूर असे वैरण आहे आपल्या वामण्या चिमण्यासाठी. तर मी बांध का कापितो आता सध्या, तर भाताला उंदीर लागू नये म्हणून. तर बराचसा भात काढाना खाऊन घेतला आहे उंदराने, त्यामुळं मग आणि खेकडाने पण खायले, तर बेरकडी राहत्या ती, तर त्यामुळं मग आपण कडाना कापून घेतो आहे. तर म्हणजे मग थोडंसं मैदान झालं ना का उंदीर भातावर एवढा धाव घेत नाही, त्यामुळं मग आपण बांध कापून घेतो आधी. तर आपली शेती पण एकदम गावाजवळ आहे, लय लांब जाण्याची काही गरज नाही ना. त्यामुळं आपल्याला कवा आलं तरी पटकन कापायचे आणि पटकन आपल्या वामण्या चिमण्याला घेऊन जायचे. तर आपलं आता चालू आहे गोणीत भरायची वैरण काम. तर थोडी आखूड आहे ना, तर पेंडी बांधायला येत नाही, तर त्यामुळं मग आपण गोणीमध्ये भरतो आहे. तर गोणी असे ठासून आणि भरपूर असे वैरण बसते का तेवढे गोणीभर वैरण जर खाल्लं ना का आपला वामण्याचा आणि चिमण्याचा नाश्ता झाला समजायचा. तर त्यांनी सोडायचा वेळ 2 वाजता आपण रानात घेऊन जायची चारण्यासाठी आणि 5ला घरी आणायची. घरी आणायची, मग थोडंसं आपण त्यांना गव्हाचा पीठ घालायचं मित्रांनो. तर थोडासा टाकळा लावेले मी, काही एवढा नाही आपल्याकडं, म्हणजे मग जरा टकळे व वामण्या चिमण्या राहतील. तर मित्रांनो, म्हणजे मग अंग धरून राहतील. आणि आवताला पण तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पाहत असतील, आवताला पण भारी चलत्यात, गळंग नाही काय नाही, एकदम सारखी जोड आहे आणि चलायला पण एकदम भारी चलत्यात ते. कसायचा गवात जर म्हणलं ना तर मोकार जर राहत आहे. ते आता आपल्याला उचलाय जरासा ताणच करणार आहे. तर आता कसा उचलावा, कशी धरावा गोणी काही कळेना मला. तर धरतोच असे काय करावं बा. हां, ठेवतो बांधव, बांधावरून वर उचलितो, जरा बळस करीतो. ठेवली गांधव, आता खांद्यावर ठेवले, आता घेतले डोके उचलून, आता निघतो आपल्या घराच्या दिशेनं. आणि आलो आता घरा का, आता आपला चिमणा उभाच आहे तर तो पहा. आणि आता इकडं वामण्या पण आहे, वामण्या बसेल आहे एकदम त्यामध्ये. आणि त्याला थोडासा टाकळ्या आहे, गव्हाचा पीठ खात्यात ती लावली सवय म्या. आणि पहा बरं एकदम निवांत बसला आहे तो, आपला ब्लॉक पण येरतो. तर शेळी पण आहे आपल्याकडं, तिला दोन गेल्या वर्षी बोकडे चालतं, यंदा पण गाभण आहे. तर आता किती होतात माहीत नाही, एक होतं का दोन होतं आहे. आणि ही त्यांची ते आहे पहा इकडं बसायला आणि वैरण खायला गव्हाणी त्यांची खालची.